चौदा ऑगस्ट रोजी सकल हिंदू समाज व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संपूर्ण भारतात दरवर्षी चौदा ऑगस्ट रोजी अखंड भारत संकल्प दिवस उत्सव साजरा करत असतो. उद्देश असा की पूर्व काळात समृद्ध भारत जसा अखंड होता आणि कालांतराने त्याचे विघटन होत विविध राष्ट्रनिर्मिती झाली. इंग्रजांच्या गुलामीनंतर चौदा ऑगस्टला भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण ते स्वतंत्र खंडित होते. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दरवर्षी अखंड भारत व्हावा या संकल्पनेने हा उत्सव साजरा करत असतो. नवापूर शहरात हा उत्सव साजरा करण्यात आला. यात असंख्य स्वयंसेवक जमले व मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मशाल रॅलीच्या सुरुवातीला संघाची प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर आजच्या या उत्सवासाठी वक्ते किरण टिभे यांनी अखंड भारत का व्हावा, युवकांनी राष्ट्रनिर्मितीसाठी देशभक्ती, निष्ठा कशी जपावी याचे महत्त्व समजावले. त्यानंतर राजू गावित यांनी बांगलादेश येथे लोकतांत्रिक सरकार पडल्याने हिंदू नागरिकांवर जे अमानुष अत्याचार होत आहेत त्याबद्दल शासनाने हस्तक्षेप करून अत्याचार थांबवावा असे निवेदन दिले. त्यानंतर देशभक्तीपर घोषणा देत मशाल रॅली श्रीराम मंदिरापासून सुरू होऊन शहरातील कुंभारवाडा, गांधी पुतळा, नारायणपूर रोड, शास्त्रीनगर, जनता पार्क, साई मंदिर बस स्थानक, आंबेडकर रोड मार्गे श्री दत्त मंदिर जवळ समाप्त झाली. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व सकल हिंदू समाजाचे तरुण, ज्येष्ठ व बालक स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.
नेपाळ, म्यानमार, नंतर मालदीव, त्याच्यानंतर ब्रह्मदेश, श्रीलंका, आताच्या बांगलादेश हे सगळे सम्मिलित होते आणि वेळोवेळी खंड खंड पडत गेला. खंड का पडला? का जिथे जिथे अल्पसंख्याक लोक वाढले आणि हिंदू धर्म जिथे कमी झाला तसे तसे ते धर्माच्या नावावर एक एक भाग आपल्या भारतापासून वेगळा होत गेला. मित्रांनो, वेगळा होत गेला याच्या मागचं कारण जर आपण बघितलं तर तिथे हिंदू अल्पसंख्याक झाला आणि आपला देश छिन्न भिन्न होत तुकडे तुकडे होत गेला. मित्रांनो, जर आता पाहिलं तर आपण म्हणतो की आपला भारत का अखंड असला पाहिजे. विचार करा की ज्या एकोणावीसशे एको एकाहत्तर मध्ये भारताने मदत करून त्याला एक वेगळं राष्ट्र म्हणून निर्मिती दिली, त्या बांगलादेशमध्ये आपल्याला असं वाटत होतं की ते आपल्या आधिपत्याखाली एक चांगलं जीवन जगतील. परंतु जर आपण पाच ऑगस्ट पासूनची घटना बघितली, पाच ऑगस्टला तिथे जेव्हा सत्तांतरण झालं, सत्तांतरण झालं हा त्यांचा आंतरिक मुद्दा, तिथे काय चाललं होतं हा त्यांचा आंतरिक मुद्दा. अरे पण त्याच्यानंतर का इतका अत्याचार हिंदूंवर झाला, का हिंदूंचे मंदिरं ध्वस्त झाले, का हिंदूंचे घर ध्वस्त झाले, का नाबालिक बालिकांवर अत्याचार झाला व लोकांना घरापासून वंचित करण्यात आलं. मित्रांनो, हे का झालं? कारण का बांगलादेश आज आपल्या भारतामध्ये नाहीये.
तो बांगलादेश जो कधी काळी आपल्या भारतामध्ये होता, जिथे आपला आराध्य दैवत ढाकेश्वर देवी, ज्याच्या नावावरनं ढाका हे शहर आहे, ते शहर आज जळू राहिलं आहे. तिथले मंदिरं, देवस्थानं, तिथले हिंदू, तिथली महिला आहे, सगळे एक दुसऱ्यापासून विलिप्त झालेले आहे. म्हणून गरज आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हे मानलेलं आहे की जोपर्यंत आपला देश पूर्ववत अखंड भारत निर्माण होत नाही तोपर्यंत चौदा ऑगस्टचा दिवस आपण अखंड भारत संकल्प दिन म्हणून साजरा करू. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, दोन वर्ष, तीन वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, कधीतरी आपण एक होऊ आणि अखंड भारत झाल्यावर आपल्या भारताला ते पुनर्वैभव आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, जितकं इझी नाहीये, एक एक पार्ट आपल्या देशामधून वेगवेगळा होत गेला. कंधार जी
हळूहळू आपला देश हळूहळू आपला देश आता विकसित राष्ट्रांच्या यादीमध्ये जोडला जातोय. असं वाटत आहे की आता हळूहळू जातीपातींचं राजकारण संपणार आहे आणि बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी राम मंदिर प्राण प्रतिष्ठेनंतर आपण एकत्र होताना दिसत आहे. परंतु तरी गेल्या या पाच दहा दिवसांमध्ये बांगलादेशमध्ये असलेल्या लोकशाही सत्तेला दूर करून तिथल्या जे कट्टरवाद जे लोक आहेत त्यांनी सत्ता हातात घेतल्यानंतर तिथल्या अल्पसंख्या असलेल्या हिंदूंवर जो अत्याचार झाला आणि ते सर्व तो आपल्याला माहिती आहेत. आणि हे का झालं तर फाळणीनंतर ते तिथे राहिले की आम्ही इथेच राहणार, ही आमची धर्मभूमी आहे, कर्मभूमी आहे. परंतु या पाच दहा वर्षा पाच दहा दिवसांच्या या काळामध्ये आपल्या बांगलादेशमध्ये असलेल्या माझ्या भगिनींवर अनन्य अत्याचार केला, त्यांच्यावर त्यांची इज्जत लुटली गेली, आमच्या बंधूंना तिथे मारून टाकण्यात आलं. त्यामुळे मित्रांनो, हळूहळू आपण जे आपण जे संघटित होतोय हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल. मी या पार्टीचा, मी त्या पार्टीचं हे सोडून द्यावं लागेल. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा हाक मारली जाईल, मग संघ हाक मारेल, मग विश्व हिंदू हाक मारेल किंवा अनेक संघटना संस्था हाक मारतील, आपल्याला धर्मासाठी उभं राहावं लागेल, या राष्ट्राच्या साठी उभं राहावं लागेल. मित्रांनो, हे जर आपण केलं नाही तर परत परत देशाचे तुकडे होतील. त्यामुळे आपण त्वरित जागे झालं पाहिजे आणि या देशाला तुकडे होण्यापासून वाचवलं पाहिजे. मित्रांनो, त्यासाठी आपण आपल्या घरापासून, आपल्या गल्लीपासून आणि आपल्या या गावापासून सुरू केलं पाहिजे. मी तुम्हाला परत परत हे आवाहन करतो, जेव्हा जेव्हा हाक आपण देऊ तेव्हा तेव्हा आपण मी हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे. फार बोलणार नाही, आपल्याला रॅलीद्वारे जायचंय.